दारूबंदी झालीच पाहिजे. दारूबंदी झालीच पाहिजे. कोण म्हणतं होत नाही? कोण म्हणतं होत नाही? अरे काय माका? काय माका? काय माका?
गावातील आळजापूर गावातील सर्व महिलांना माझी विनंती आहे की उद्या आडव्या बाटलीवर शिक्का मारून सर्व महिलांनी आम्हाला सहकार्य किंवा गावाला सहकार्य करावं, कारण दारूबंदी हा खूप वाईट विषय आहे. कारण आता युवा पिढी खूप बदलायला लागली जवळ आणि त्यात आहे ना मी स्वतः माझ्या लग्नाला 15 वर्ष झाली, मी स्वतः गावातील अनुभव बघितला आहे दारूबंदीमुळे काय काय होतंय काय काय नाही झालं, अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. माझ्या सर्व महिलांना किंवा माझ्या सर्व युवा बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की दारूबंदी हे लढा आम्हाला यशस्वी करायचा आणि सर्वांनी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा, हीच माझी गावाला कळकळीची विनंती आहे.
आता तुम्ही समज केलं, दारूबंदीसाठी सर्व केलंय, आता आदरकीला जाऊन पेणारी लोक, आदरकीला जाऊन पेणारी लोक, तर त्यांच्यासाठी काहीतरी करा, नाही तर आता परबत फेरी काढली अशी नागव्यानं परबत फेरी गावात काढा. दारू पिणाराची तर
जगाला विनंती आहे की महिलांना की उद्या आडव्या बाटलीवरती मतदान व्हायलाच पाहिजे.
शुभम नलवडे या गावाची एक प्रतिनिधी म्हणून मी इथे बोलते. आतापर्यंत आपण 2-3 वेळा महिलांनी हा लढा दिलेला आहे दारूबंदीसाठीचा. याच्यानंतर आपण सातारला जे आपले पालकमंत्री होते, माजी पालकमंत्री, त्यांच्या कार्यालयावरती देखील महिलांनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहून हा मोठ्या चांगल्या प्रकारे लढा दिला होता. ह्या लढ्याला जर पूर्णविराम द्यायचा असेल तो उद्या आपल्या हक्काचा दिवस आहे. आतापर्यंत केवळ हे शाब्दिक प्रयत्न झाले, अर्थात ते कागदोपत्री देखील झाले होते, पण त्या कागदोपत्री सगळ्या प्रोसेसला देखील एक पूर्णविराम लावायचा असेल, दारूबंदीच्या 25 वर्षापासूनच्या लढ्याला जर पूर्णविराम द्यायचा असेल तर ती महिलांसाठी एक हक्काची संधी चालून आलेली आहे, ती म्हणजे उद्याचा दिवस. तर उद्या सर्व महिलांनी, गावातील सर्व महिलांनी उद्या आडवी बाटली या चिन्हावरती शिक्का मारून या कार्यास पूर्णविराम द्यायचा आहे. यासाठी सर्व युवक बांधवांना तसेच जे गावातील सर्व ग्रामस्थ आहेत यांना देखील एक विनंती आहे की त्यांनी सर्व महिलांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आणि या कार्यामध्ये कुठलाही पक्षप्रवेश किंवा कुठलाही स्वार्थ ह्या गोष्टी विचारात न घेता केवळ गावाच्या विकासासाठी आपल्याला हे अंमलात आणायचं आहे आणि दारूबंदी केलीच पाहिजे. अगदी जी लहान लहान मुलं आहेत ही देखील ह्यांचं भवितव्य जर वाचवायचं असेल तर ते प्रत्येक महिलेच्या हातामध्ये आहे. उद्या आपला काय म्हणतो आपण एक घर कुटुंब चालवणारी जी व्यक्ती असेल ती किंवा आपली जी लहान लहान मुलं आहेत यांचं जर भवितव्य आपण अर्थात चांगल्याच प्रकारे बघत असतो तर ते उजेडात आपल्याला बघायचं असेल तर हे दारूबंदीचं जे दुकान आहे ते बंद झालं पाहिजे. त्याच्यासाठी आडव्या बाटलीवरती शिक्का हा मारला गेलाच पाहिजे. आणि जर उद्या आडव्या बाटलीवरती शिक्का मारला गेला नाही किंवा महिलांचं प्रमाण कुठे थोड्या प्रमाणामध्ये जर कमी पडलं तर याचं चित्र काही दिवसांनी आपल्याला फार विचित्र दिसणार आहे की जो फाट्यावरती आपल्याकडे परमिट रूम परमिट बारचं जे लायसन मिळालेलं आहे त्या चौकामध्येच आपलं ST stand आहे. गावातील सगळ्या युवती असतील किंवा महिला असतील त्या जर का कुठे प्रवास करायचा असेल तर तिथे बसण्यासाठी जातात, STची वाट बघण्यासाठी ते तिथे बसतात. जर हे चित्र खूपच विचित्र दिसेल, जर तिथं दारूचं दुकान जर असेल तर म्हणजे अतिशय तिथे महिलांना बसण्यासाठी पण ती जागा योग्य राहणार नाही. मग हे जर उद्याचं जर चिन्ह आपल्याला पलटवायचं असेल, उद्याचं दृश्य जर गावाचं पलटवायचं असेल तर आपल्या हातामध्ये एक चांगली संधी आहे की उद्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या महिलांनी कोणाच्याही दबावाखाली न येता आडव्या बाटली या चिन्हावरती शिक्का मारावा आणि गावातील दुकान दारूचं दुकान बंद करण्यासाठी सर्वांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा ही नम्र विनंती करते. धन्यवाद.
बालमित्र ज्यांना अजून दारू म्हणजे काही कळत नाही आणि त्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे घोषणा दिल्या, हे या ठिकाणी या जनजागृती रॅलीत सहभागी झाले, त्याबद्दल या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आमचे युवक मित्र, सर्व माता भगिनी ज्यांच्या मतदानानं खरं तर उद्या गावातील या दारूबंदीची क्रांती होणार आहे. आणि गेले 2-3 महिने झाला हा लढा चाललाय, सगळ्यांनी सांगितलं, शुभमनं सांगितलं किंवा नितीन नलवडे आणि त्यांचे सहकारी, अजिबात आम्ही 25 वर्ष जरी काम करत असलो तरी त्याच्या मागं गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला, माता भगिनी होत्याच आणि आहेत. उद्याचा हे निवडणूक होताना या ठिकाणी गावचे सरपंच म्हणून अतिशय जबाबदारी अशी होती की जर सरपंच आडवा आला तर गाव सुद्धा आपण जी पडताळणीची मोहीम राबवत होतो तर ती यशस्वी होणार नव्हती, पत्र मिळणार नव्हती. तर ग्रामपंचायत बरोबर असल्यामुळं अगदी ही कुठलीही अडचण आली नाही. उत्स्फूर्तपणे 321 महिला, आपल्याला आता 362 महिला पाहिजेत, पण सह्यांच्या पडताळणीला आपल्याकडे 321 महिला होत्या, आज फक्त 40 महिला कमी पडतात, बरोबर. पण उद्या आपण 623 महिला या ठिकाणी आणून बाटली आडवीच करणार आणि हा निर्धार गावानं केलेला आहे, कोणा एकट्याचा नाही. आज जर का आपण मागं पडलो, आज जर का ही बाटली उभी राहिली तर भविष्याच्या कित्येक पिढ्यांचं नुकसान होईल. उद्या कुणीही दारूबंदीच्या लढ्यात उतरणार नाही, मात्र ही दारूबंद झाल्यावर सातत्याने त्याचा पाठपुरावा केला जाईल आणि अवैध धंदा चालून दिला जाणार नाही. या ठिकाणी आपल्या गावात 2 अवैध धंदे होते, उत्स्फूर्तपणे त्यांनी बंद केलं, त्यांचं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आता गावाच्या बाहेरचा असणारा श्रीमती नंदा कुमार शिंदे यांचा धाबा हॉटेल दुर्वांकूर यावरती लायसन असल्यामुळे तो बंद करू शकलो नाही आपण, आणि त्यासाठी या ठिकाणी महिलांचं मतदान उत्स्फूर्तपणे करायचंय आणि शासनानं ग्रामस्थांना मागणी केल्याप्रमाणे या ठिकाणी निवडणूक जाहीर झालेली आहे आणि ही निवडणूक कुठल्याही परिस्थितीत स्वतःच्या घरचं काम बाजूला ठेवून आपल्या युवा पिढीच्या पुढच्या भवितव्यासाठी कुणीही उद्याच्या दिवस युवकांनी तर पूर्ण दिवसभर ग्रामपंचायत कार्यालयाच्या परिसरात मतदार आणण्याचं काम करायचे आणि ही दारूची बाटली आडवी करायची, महिलांनी उत्स्फूर्तपणे मतदान करायचं आणि त्या करतील यात कुठलीही शंका नाही. या ठिकाणी आपण कुणालाही जबरदस्ती केली नव्हती महिलांनी की तुम्ही आलंच पाहिजे, आपल्याला दाखवायचे, आपल्याला कुठला शो करायचा नाही, आपल्याला फक्त एकच गोष्ट करायची, उद्याचं मतदान उत्स्फूर्तपणे झालं पाहिजे आणि ते मतदान होईल याची खात्री या ठिकाणी आमच्या युवकांना विनंती आहे की कुठलाही किंतु मनात न ठेवता या ठिकाणी उद्या दिवसभर या दारूबंदीच्या लढ्यात सहभागी व्हायचे आणि जास्तीत जास्त महिलांचं मतदान करून घ्यायचं. सर्वांना एक विनंती आहे, आता आपण फक्त जो लढा चाललाय संपूर्ण दारूबंदी चालू आहे, परंतु आता कुठलंही दुकान गावात चालू नाही. फक्त एकच beer bar hotel Durvankur beer bar and permit room Shrimati Nandakumar Shinde यांचं आहे आणि त्याचंच मतदान उद्या आहे आणि त्यामुळे सगळ्यांनी बहुसंख्येनं मतदानाचा हक्क बजावून महिलांनी आपल्या महिलांना सगळे आणून या ठिकाणी हा दारूबंदीचा लढा यशस्वी करायचा आहे. या ठिकाणी एक दोन महिला बोलतील, खरं तर आपल्यापेक्षा महिलांनी बोलणं गरजेचं आहे आणि त्या महिला उत्स्फूर्तपणे बोलतील, आवाहन करतील. माझं या ठिकाणी समस्त आळजापूरकरांना आव्हान आहे की उद्याच्या होणाऱ्या मतदानात निवडणुकीत त्या ठिकाणी दोन चिन्ह आहेत, त्यातलं एक चिन्ह बघायचंच नाही, फक्त आडव्या बाटलीवर शिक्का मारायचा आणि गावची दारूबंदी यशस्वी करायची. धन्यवाद.
सर्व ग्रामस्थांना व महिला मतदारांना कळवण्यात येत आहे की उद्या सकाळी ठीक 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपण गेल्या 2-3 महिन्यापासून जो दारूबंदीचा लढा देत आहे त्या लढ्याच्या संदर्भात प्रशासनानं आपलं या गावामध्ये उभी बाटली आडवी बाटली म्हणजेच दारूबंदीच्या साठी एक मतदान लावलेलं आहे. त्या मतदानाचा उद्या सकाळी 8ला सुरुवात होणार आहे, ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत सुरू राहील. यामध्ये मतदार यादीत असणाऱ्या पात्र महिला मतदार ज्या आहेत त्यांनाच मतदान करण्याचा अधिकार आहे. तसेच येताना सर्व महिलांनी ओळखपत्र म्हणून आधार कार्ड किंवा मतदान कार्ड आणायचं आहे. तसेच या दारूबंदी लढ्याची पार्श्वभूमी एक 2 मिनिटांमध्ये प्रस्तावना म्हणून मी सांगत आहे. खरं तर गेल्या 20 ते 25 वर्षापासून या गावामध्ये, आळजापूर गावामध्ये वैध असेल, वैध लायसन नव्हतं, त्यामुळे अवैध दारूबंदीच्या लढ्यासाठी आपल्या गावचे माजी उपसरपंच नितीन नलवडे असतील किंवा त्यांच्यासोबत सर्व सहकारी असतील व गावातील सर्व ग्रामस्थ यांनी गेल्या 20-25 वर्षापासून अवैध दारूबंदीसाठी लढा दिला होता.
परंतु दारूबंदी, अवैध दारूबंदी ही प्रशासन, पोलीस प्रशासन करत असताना कुचराई भूमिका घेऊन प्रशासन हप्ते घेऊन ते दारूबंदी दारू सुरूच होती. त्यामुळं अवैध दारू बंद करताना प्रशासनाला आपण ग्रामस्थांनी वेळोवेळी निवेदन दिली, परंतु ती बंद करताना अनेक अडचणी येत होत्या, कारण वैध लायसन नसल्यामुळे आपल्याला ती टेक्निकली लायसन बंद करता, अवैध दारू बंद करता येत नव्हती. परंतु योगायोगानं त्याच ठिकाणी दुसरा एक हॉटेल असणारं हॉटेल दुर्वांकूर, या दुर्वांकूर हॉटेलच्या मालकीन सौ श्रीमती नंदा कुमार शिंदे राहणार कापशी यांनी ग्रामपंचायतीच्या खोट्या कागदपत्रांचा वापर करून, 2 दाखले ग्रामपंचायतीचे खोटे वापर करून त्यांनी या ठिकाणी आपले हॉटेल दुर्वांकूर परमिट बार व बिअर शॉपी हे लायसन गेल्या 6 महिन्यापूर्वी जुलै महिन्यामध्ये 7 जुलैला त्यांनी काढलं होतं व त्या लायसन काढल्यामुळे आपल्याला आयती संधी या ठिकाणी लाभून आली व त्यामुळे आपण 7 जुलैला ज्यावेळेस त्यांचं लायसन इश्यू झालं त्याच्यानंतर आपण एक ग्रामस्थांची मीटिंग लावून एक महिला ग्रामसभा बोलवण्यात आली व त्या महिला ग्रामसभेला देखील भरपूर असा प्रतिसाद होता. साधारण 200 ते 250 महिला त्या महिला ग्रामसभेला उपस्थित होत्या व त्या सर्व महिला ग्रामसभेनं आपण प्रशासनाला, दारूबंदी विभाग असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, या सर्वांना आपण निवेदन देण्यात आलं होतं की आमच्या गावातील वैध किंवा अवैध दारू ही बंद झाली पाहिजे. यानुसार आपण निवेदन दिल्यानंतर ती खरंच ग्रामसभा आपल्या गावात झाली का हे आशयाचं दारूबंदी विभागाने त्यासाठी पडताळणी घेतली. परंतु पहिल्या पडताळणीमध्ये फक्त महिलांचीच पडताळणी सह्यांची झाल्यामुळं त्यामध्ये 12 ते 13 महिला काही कारणानं गैरहजर राहिल्या. त्याच्यामुळं पहिल्या लढ्यात आपण अयशस्वी ठरलो आणि तोच लढा अयशस्वी ठरल्यामुळं आपण प्रशासनाच्या वतीनं त्यांना परत एकदा दाद मागण्यासाठी की आपण पालकमंत्री, माजी पालकमंत्री सातारा जिल्ह्याचे नामदार शंभूराज देसाई साहेब जे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मागच्या टर्ममधील मंत्री होते, त्यांच्याकडे आपण त्यांच्या सातारा या निवासस्थानी जाऊन गावातील 100 ते 200 महिला असतील, 101 युवक असतील, तसेच व्यसनमुक्ती महासंघाचे सातारा जिल्ह्याचे विलासबाबा जवळ यांच्या मार्गदर्शनाखाली आपण गेल्या 2 महिन्यापूर्वी सातारा येथे भव्य असा मोर्चा काढण्यात आला. त्या मोर्चामुळं एक चांगलं आळजापूरचं नाव या ठिकाणी सातारा जिल्ह्यात गेलं व त्याच मोर्चाच्या अनुषंगाने लगेच 8 ते 10 दिवसामध्ये त्याचा प्रत्यय येऊन आपण या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं आपल्याला दुसरी संधी देण्यात आली. त्या संधीमध्ये आपल्याला आपण महिलांच्या सह्या घेऊन घरोघरी जाऊन सह्या घेतल्या. साधारण 323 महिलांच्या आपण घरोघरी जाऊन सह्या घेतल्या व ते निवेदन आपण महिलांचं राज्य उत्पादन शुल्क विभाग सातारा व कलेक्टर ऑफिस सातारा या ठिकाणी देण्यात आलं व त्याच्यानंतर प्रशासनाने पुन्हा एकदा या ठिकाणी त्याची पडताळणी लावली व त्या पडताळणीमध्ये आपण चांगल्या प्रकारे यश संपादन करून 8 ते 10 महिला त्यावेळेस गैरहजर राहिल्या, परंतु त्यांच्या जवळच्या कारणांमुळे त्या गैरहजर राहिल्या व तो लढा आपण यशस्वीरित्या पार पडलो. पण ह्या लढ्यात काम करत असताना सातारा येथे जो मोर्चा झाला त्या मोर्चाच्या वेळी 5 ते 6 2-3 महिला पदाधिकारी असतील, 2-3 पुरुष पदाधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल झाला व तो गुन्हा दाखल या काही दारू विकणाऱ्यांच्या वतीनं करण्यात आला व त्याच्यामुळे मोर्चाचं काही रूपांतर या ठिकाणी नंतर आपण पडताळणीमध्ये केलं व ते चांगल्या पद्धतीची पडताळणी आपण या ठिकाणी पार पाडली व त्याच्यानंतर तिसरा व अंतिम शेवटचा टप्पा या ठिकाणी उद्या पार पडणार आहे. प्रशासनाच्या वतीनं तहसीलदार, माननीय तहसीलदार साहेब हे उद्या स्वतः या ठिकाणी गावामध्ये येणार आहेत. पोलीस प्रशासनाच्या वतीनं सुद्धा अधिकारी येणार आहेत व त्यांच्या उपस्थितीत चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात आपण उद्या या ठिकाणी ही मतदानाची उभी बाटली आडवी बाटली या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यामध्ये 2 चिन्ह आहेत. उभी बाटली म्हणजे दारूचं दुकान चालू राहावं, आडवी बाटली म्हणजे दारूचं दुकान बंद व्हावं. यासाठी आडव्या बाटलीवर जास्तीत जास्त म्हणजे 362 आपल्याला मतं पाहिजेत. परंतु आमचं सर्व संयोजकांचं असेल, महिला मंडळांचं असेल, सर्वांचं निवेदन आहे की आपल्याला गावात 722 महिला आहेत, त्यातल्या 100 महिला पुण्या, मुंबई, सातारा या ठिकाणी राहतात. त्यांना पण आपण गेल्या 8 दिवसामध्ये रोज संपर्कात आहे, आज संध्याकाळपर्यंत पण त्यांच्या संपर्कात आहे. तर आमचं स्वतः असं म्हणणं आहे की 600 उद्या महिला या ठिकाणी मतदानाला आल्या पाहिजेत आणि त्यातल्या जास्तीत जास्त चुकून चुकून जर एखाद्या महिलेचा शिक्का चुकला तरच फक्त हातावर बोटा मोजणे इतके 10 तरी मतदार वाया गेले तर चालतील, त्याच्यावर जर गेले तो आपला अपमान आहे. कारण एवढं सगळं नियोजन करून एवढा महिलांचा पाठिंबा असून ग्रामस्थांचा, ज्येष्ठ नागरिकांचा, आज बारकी मुलं आपल्यासाठी प्रभात फेरी त्यांनी काढली स्वतःहून. त्यांनी आम्हाला काल सांगितलं की आम्हाला ह्यात भाग घ्यायचा आहे, म्हणून काल जिल्हा परिषद शाळेला आम्ही विनंती केली की त्यांनी काल प्रभात फेरीचं नियोजन चांगलं असं नियोजन केलं. कोणत्याही भूलतापांना बळी न पडता कुणीही लायसन काढताना 20 लाख 30 लाख रुपये घालवलेत म्हणतात आमचं गरीब आहे, आम्ही बुडल, आम्ही हे होईल. आपल्याला त्यांच्याशी देणं घेणं नाही, कारण हा धंदा वाईट आहे. या धंद्यामुळे 8 ते 10 लोक गेल्या 5-6 वर्षात आळजापूरमधले मृत्युमुखी पडल्यात. त्यामुळे येणाऱ्या काळात जर ते मृत्युमुखी पडायचे नसतील, तरुण पिढी वाया जायची नसेल तर आपल्याला ही दारूचं दुकान कायमचं बंद करण्यात यावं असं आवाहन या ठिकाणी सर्व समितीच्या वतीनं करण्यात येत आहे. व उद्या सर्व महिलांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने यात उपस्थित राहून व युवक वर्गांना पण खास करून विनंती करतो की आपली एकजूट उद्या आळजापूर गावात दिसली पाहिजे. प्रशासनाला आपला उद्या 100 ते 150 लोकांचा जमाव दिसला पाहिजे. यासाठी उद्या सर्वांनी वेळेत उपस्थित राहून सहकार्य करावं असं समितीच्या वतीनं मी आवाहन करतो.
आळजापूरसारख्या गावात आज हा सगळा एवढा मोठा लढा उभा राहिला आहे. खरंच सगळ्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. खरं म्हणलं तरी कौतुक काही लोकांचंच करण्यासारखं आहे. दुर्दैव असं आहे की गाव एवढं मोठं आहे आणि अर्ध्या गावाचा सहभाग या सगळ्यामध्ये कुठे दिसत नाही आहे.
तो सहभाग महिलांचा कदाचित काही कारणांमुळे दिसत नसेल, दबावामुळे दिसत नसेल, पुरुषांच्या दबावामुळे दिसत नसेल, परंतु खात्री अशी आहे की उद्या बटन दाबताना किंवा शिक्का मारताना तो दबाव तिथे नसेल. कारण जर उद्या बाटली आडवी नाही झाली तर पुढच्या अनेक पिढ्या उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे सगळ्या महिलांना तर विनंती आहेच की उद्या सगळ्यांनी आडव्या बाटलीवरती द्यावं मत, मतांतर सगळी साईडला ठेवावी. कारण आज जिथं सगळेजण आपण चौक म्हणून वापरला जातो, आज तिथं सगळ्यांना उद्या जाऊन एक दारूचा हब म्हणून तिथं समोर येईल. आणि गावात अनेक असे तरुण पोरं आहेत, ती अनेक वायाला चाललेत. जर आज हा लढा उभा राहिला तर चार लोक त्यांच्याकडेही बघतील की बाबा कुठेतरी हा लढा उभा राहिला आहे, महिलांची हिंमत वाढेल आणि कुठेतरी महिलाही या सगळ्यांना विरोध करतील. त्यामुळे उद्या सगळ्यांना विनंती आहे की उद्या मतदान करताना, शिक्का मारताना तो आडव्या बाटलीवरती मारायला हवा.
या ठिकाणी जमलेल्या सर्व महिला असतील किंवा पुरुष असतील किंवा बालमित्र असतील यांना सर्वांना प्रथमतः मी या सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण की दारूबंदी हा विषय मांडला जातो की दारू हा कोणीच ॲक्सेप्ट करू शकत नाही. दारू अशी गोष्ट आहे की दारूमुळे कित्येकांचे संसार उद्ध्वस्त झाले. आज महिला माता भगिनींना विचार केला तर आपण प्रत्येकाच्या घरात जिथं जो व्यक्ती दारू पितो त्या घरात प्रत्येकाला भांडण असतं, तंटा असतं, त्या घराची मानसिक स्थिती सर्वांनी बघितली पाहिजे. कधीही जावा तुम्ही त्या घरामध्ये, त्या घरामध्ये सारखी सतत भांडणं सतत असतात. त्यामुळे सर्व महिलांना, आता महिला बऱ्यापैकी आलेल्या आहेत, महिलांना मी या ठिकाणी विनंती करतो की तुम्ही सर्वजण ज्या आपल्या शेजारच्या महिला आहेत त्यांना खरं तुम्ही मार्गदर्शन केलं पाहिजे की दारूमध्ये बाबा कोणाच्या घरात पेत नसतील, माझ्या घरात पेतात, पण त्या महिलेने तिथं जाऊन त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे की दारूमुळे आज माझं पेत नसेल तर उद्या तयार होतील. असे कित्येक युवक तयार होतील, माणसे तयार होतील, त्यामुळे दारूने आपले कित्येक संसार असे बर्बाद होतील. त्यामुळे सर्व महिलांना मी पुन्हा विनंती करतो की आज महिलांचीच आम्हाला तिथं आपल्याला मतदानाची महिलांची उपस्थिती आपल्याला प्राधान्य आहे. सर्व महिलांना पुन्हा विनंती करतो की सर्वांनी मोठ्या संख्येने, युवकांनाही विनंती करतो की युवकांनी मोठ्या संख्येने उद्या सकाळी 8 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत उपस्थित राहून या दारूबंदीचा आपला लढा जो की आपण 5 महिने सातत्याने लढत आलेलो आहे तो पूर्ण करण्याचा सातत्याने प्रयत्न करूया. आणि हा एक आदर्श असा आपल्या गावातील असा उपक्रम की जेणेकरून आपला पूर्ण जिल्हा आदर्श घेईल असा हा लढा आपण यशस्वी करून दाखवूया.
ताई माई अक्का, दारूबंदी, दारूबंदी कोण म्हणतंय होत नाही? कोण म्हणतंय होत नाही? दारूबंदी, ताई माई अक्का, ताई माई अक्का.